नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लहान सहान गोष्टी. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे तीन फेब्रुवारी, सोमवारचा व्लॉग येत आहे तुम्हाला. तर आज सकाळी धुणं भांडे, देवपूजा, चहा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर स्वयंपाकाला मी सुरुवात केली. आजचा मेनू काही नाही, आपलं नेहमीचंच रोजचं वरण भात आणि मेथीची भाजी आणि चपात्या. मेथीची भाजी तुम्हाला काही शेअर नाही केली मी आज, कारण की मी मागच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्हाला माझ्या मेथीच्या भाजीच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या. त्यामुळे आज मेथीची भाजी काही शेअर नाही केली. तर इथे कुकर लावून घेतलेला होता, डाळ भात एकत्र शिजवला आणि डाळ भात शिजेपर्यंत दुसऱ्या गॅसवरती पोळ्या करून घेतल्या. पोळ्या झाल्यानंतर लगेचच वरणाला फोडणी द्यायला सुरुवात केली आणि इथे वरणाला फोडणी द्यायला मी फक्त जिरे, मोहरी, लसूण आणि हळद आणि हिंग एवढ्याच गोष्टी टाकते. आणि शिजायला वरण शि शिजतच असताना त्यात आहे ना टोमॅटो आणि हिरवी मिरचीही चिरून टाकते, म्हणजे ना तिखट तिखटाचं प्रमाण बरोबर होतं, कारण आम्हाला जास्त तिखट चालत नाही. तर दोन हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो मी चिरून शिजायला घातलेला होता वरणात. त्यानंतर लगेचच फोडणी देऊन घेतली. इथे झालं आहे आपलं मस्त वरण तयार. आणि वरतून आपल्याला पाहिजे तसं पाण्याची कन्सिस्टन्सी टाकून आणि मीठ टाकून आणि त्यानंतर कोथिंबीर, वरण उकळत आलं की त्यात कोथिंबीर टाकून घ्यायची. एकदम सिंपल पद्धतीने वरण करते मी. मग दोन तीन पद्धतीचे वरण बनवते मी. एक आंबट गोड वरण, एक सांबार मसाला टाकून, एक साधं अगदी हळदी मिठाचं, म्हणजे बरेचसे प्रकार आहेत. पण आज तुम्हाला हे ही पद्धत शेअर केली मी. तर या जेवायला सगळे. आज बघा किती छान मेनू आहे. वरणावरती मस्त गरम गरम साजूक गरम गरम वरणावरती साजूक तूप टाकायचं. आणि ही ना जवसाची चटणी बनवून ठेवलेली आहे मी. ही जवसाची चटणी जवस भाजून त्यात जिरे जिरे वाटून जिरे आणि लाल तिखट टाकून हे जवसाची चटणी बनवलेली आहे. आणि मग कोणी कोरडी खातं आवडीप्रमाणे, किंवा मग तेल गरम करून ठेवलेलं असतं, ते गरम एकदाच गरम करून ठेवते, म्हणजे ते तेल त्यात त्या चटणीमध्ये वापरता येतं. तेल गरम करण्याचं कारण असं की मग ते घसायला आपल्याला त्रास होत नाही, ते चटणीमध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता.
जेवण वगैरे झाल्यानंतर मग थोडासा भाजीपाला घेतलेला होता, तो देखील निवडायचा होता. आणि हे ना असे कंटेनर घेतलेले आहे मी भाजीपाला स्टोअर करण्यासाठी मिशोवरून. खूप छान कंटेनर आहे हे, ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे त्यामध्ये ठेवलेल्या वस्तूही दिसतात आपल्याला आणि आपल्या लक्षातही येते की कोणती वस्तू किती शिल्लक आहेत म्हणून. आज वालाच्या शेंगा, कोथिंबीर आणि काकडी या तीन गोष्टी मी घेतलेल्या होत्या. मी जेवण झाल्यानंतर मग लगेचच निवडायला घेतलं, कारण की कसं आहे ना, भाजीपाला ताजा ताजा निवडून ठेवला ना की आपल्याला जायत्या वेळेला मग वापरायला जास्त परेशानी होत नाही. म्हणजे एकदम फ्रेशमध्ये आपण स्वयंपाक करू शकतो. नाहीतर घेतलेली वस्तू जर निवडलेली नसली तर ती एखाद दोन दिवस जर जास्त झाले तर ती सुकूनही जाते. अशी ताजी ताजी निवडून ठेवली तर मग आपल्यालाही प्रॉब्लेम होत नाही. आदू दुपारी शाळेतून आलेला होता. भाजीपाला निवडता निवडता माझ्यासोबत गप्पाही करत होता. तो सकाळी नऊला स्कूलला जातो आणि बाराला येतो. मग आला की फ्रेश झाला की तो माझ्याकडेच येत अस असतो. दुपारी थोडा वेळ गप्पा वगैरे मारतो, कधी माझ्याकडे जेवतो त्याला जर जेवण आवडलं तर. आणि इकडेच खेळतो, कधी इकडेच झोपतो. आणि पुढे बघा आता तुम्ही माझ्यासोबत तो काय काय गप्पा करत आहे तर. माझा लाडका भाचा आहे. हे घे. हां,
हे घेतलं.
घेतलं, निवड. तू काय करते मम्मा?
मी ना शेंगा होते.
कोणी शिकवलं तुला?
मला मला ना आईने शिकवलं.
आईने शिकवलं शेंगा निवडायचं?
हम्म. हो.
वाव, तू किती हेल्प करते ना आतुताईला.
हो.
तू गुड बॉय आहे.
हो.
आतुताईची हेल्प करतो.
हो.
वाव, येतं का तुला निवडता?
हो.
बघू इकडे बघू, दाखव मला, वरती बघ, दाखव मला.
ये. ये.
अरे मला वरती दाखव ना, दाखव मला.
टाकू दे ना.
अच्छा दाखव ना बेबी.
अरे
कसे निवडायचे दाखव, कसे निवडते,
अरे असे.
कशा
अरे अच्छा.
दाखव.
हे याला टाकायचं पण पण आता आता याला करायचं, आता तोडायचं. म्हणले अद्वैत क्यों क्यों नाही आले स्कूल में म्हणून म्हणले. मग मग मी चांगलं नाही शिकवते.
ले लेतो मी थाउजंड ऑनलाईन.
कोण म्हणलं असं?
मुझे बस देखनी है ना ये मुझे.
मॅम ना.
तुला मारलं मॅमनी?
हो.
का बरं?
मॅम म्हणले काल कालपासून कोण मी नाही आलाय.
अच्छा, तू काल स्कूलमध्ये नव्हता गेला ना?
नाही.
मग तू सांगायचं ना मी आजारी होतो.
तो एक काम करना, एरेज कर ले और उसमें से एक लिस्ट उठा ले मुझे, फिर उसको देख ले.
अरे हे बघ, मॅम म्हणले मॅम म्हणले आजपासून कोण नाही आलाय. मावशी पण ओरडले, मॅम पण ओरडले.
कोण कोण ओरडलं?
मावशी पण, मॅम पण.
मावशी पण, मॅम पण?
हो.
अरे देवा, मग तू म्हणायचं सॉरी मॅम, मैं कल से आऊँगा.
मला मी मी नाही म्हणलं असं.
तू बोलायचं ना सॉरी मॅम, मैं कल से आऊँगा.
फिर क्या होता?
आदूसोबत गप्पा झाल्या. आदूसोबत गप्पा मारता मारता या वालाच्या शेंगाही माझ्या निवडून झाल्या. तो ना शाळेमध्ये काय झालं ते सगळं मला सांगत असतो घरी आल्यानंतर. म्हणजे कसं ना त्यालाही बरं वाटतं जरा. आणि माझ्या अंगावरती तो जास्त आहे, त्यामुळे तो माझ्यासोबत खूप गप्पा करतो. आम्ही दोघे असले की जास्तच गप्पा करतो आणि मला प्रत घरातल्याही प्रत्येक कामामध्ये मदत करतो. छोटे मोठे जेवताना भांडे वगैरे नेणं, झाडून घेणं सगळं करतो. तो अगदी साडेतीन वर्षाचाच आहे, पण तो माझ्या सहवासात राहून राहून त्याला माझ्या सवयी लागलेल्या आहेत. असो, तो गेला आता त्याच्या मम्मीकडे अभ्यास करायला. त्यानंतर मग मला आज दळण करायचे होते. आज सकाळीच हा कट्टा पण मागवला मी. हा तीस किलोचा कट्टा मागवत असते मी. चार तीन चार महिने जातो आम्हाला. आज गहू संपलेले होते, मग सकाळीच कट्टा मागवला. आज दळण पण करायचे होते. शरबती गहू आहे हा, खूप चांगल्या क्वालिटीचा गहू आहे हा. आणि विशेष म्हणजे ह्याचे पीठही जास्त लागत नाही. दीड वाटीमध्ये आम्हा दोघांच्याही पोळ्या होतात दोन टाईमच्या. खूप छान पीठ पडतं याचं आणि पोळ्याही अशा टम्म फुगतात, मऊ आणि लुसलुशीत होतात. एकदा मी दळण करून ठेवलं ना की हे दळण मला पंधरा दिवस पंधरा दिवस जातं. एकदाच करून ठेवते मी. त्यासोबत मग ज्वारी असते, काही तांदूळ असतात. आणि आम्ही घरामध्ये दोनच व्यक्ती आहोत, तर इतकं काही दळण पाच ते सहा किलो जर दळण केलं तर मला पंधरा ते वीस दिवस आरामात जातं. आता दळण करून घेतलं. आणि तुम्हाला माझे व्लॉग जर आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक एक लाईकही जरूर करा. आणि माझे व्हिडिओ जर बघायला तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब देखील करा, म्हणजे मलाही समजेल की माझी फॅमिली वाढत चालली आहे म्हणून. आणि तुमचा एक एका लाईकने मलाही प्रोत्साहन मिळते.
म्हणजे व्हिडिओ करायला मलाही एक उमेद भेटते आणि एक पॉझिटिव्हिटी येते की आपले आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडतात म्हणून. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा जा की माझे व्हिडिओ कसे असतात. बाकी तर मी प्रयत्न करतच आहे, काही चुकले असेल तर तेही मला तुम्ही सांगू शकता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की मला सांगा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये परत पुन्हा भेटू नवीन गोष्टींसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.